टीम झेनिथच्या वतीने राज्यस्तरीय सांस्कृतिक महोत्सव ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे संपन्न. साक्षी पेठे ठरल्या प्रथम winner up. Professional makeup artist Nandini Ghormade यांनी केले मेकअप. टीम झेनिथच्या वतीने राज्यस्तरीय सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, अमरावती येथे आयोजित करण्यात आले होते. या महोत्सवात निवड झालेल्या कलाकारांना दिल्ली येथे आयोजित राष्ट्रीय सांस्कृतिक महोत्सवात दाखवणार असल्याचं मिथिल कळंबे यांनी सांगितले. या महोत्सवात फर्स्ट विनर ऑफ साक्षी पेठे यांनी मान मिळवला. या विनरचे मेकअप राजनंदिनी ब्रायडल अकॅडमीच्या संचालिका प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट नंदिनी घोरमाडे यांनी केले. या संदर्भात झालेल्या विदर्भात संदर्भात बोलताना मेकअप हे महत्त्वाचे असते व ते मेकअप नंदिनी घोरमाडे यांनी केले, त्यांना याचे श्रेय जाते, असे साक्षी पेठे यांनी विनर ऑफ झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना सांगितले व मिथिल कळंबे यांना सुद्धा साक्षी पेठे यांनी श्रेय दिले आहे. हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. यावेळी मोठ्या संख्येत शहरातील नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती.
आणि खूप पॉझिटिव्ह माझ्या डोक्यामध्ये त्यांनी विचार टाकले, कारण की मी खूप जास्त नर्वस होती, कारण माझा फर्स्ट स्टेज आणि मी फर्स्ट स्टेजची विनर झालेली आहे. आणि त्या आता नुकतंच मे महिन्यामध्ये ब्राईड ऑफ इंडिया याच्यासुद्धा विनर झालेले आहे. आणि त्यांचा जो सपोर्ट होता मला खूप चांगला होता, खूप सहकार्य केलं त्यांनी मला. याबद्दल मॅडमचं मनापासून धन्यवाद मानते. धन्यवाद मॅडम, तुम्ही मला खूप खूप सपोर्ट केला, खूप खूप पॉझिटिव्ह माझ्यासोबत खूप पॉझिटिव्ह पद्धतीने माझ्यासोबत राहिला, याबद्दल मॅडमची.
Matdaar Satta news करता विशेष प्रतिनिधी, अमरावती.